नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत पुण्याचं जे कार्यकर्त्यांचं महासंमेलन भारतीय जनता पक्षाने आयोजित केलं होतं. लोकसभा निवडणूक झाल्यापासून भारतीय जनता पक्ष सातत्याने नॅरेटिव्हच्या शोधात होता की नेमकं विधानसभा निवडणुकीमध्ये कोणतं नॅरेटिव्ह चालवावं जेणेकरून जो काही सेटबॅक बसलेल्या पक्षाला, तर त्यामुळे ते गोंधळलेले होते आणि ते गोंधळलेल्या अवस्थेतच त्यांचं ते गुरु पौर्णिमेच्या दिवशी पुण्याला एक महासंमेलन झालं आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले की तुम्ही आता एकदम म्हणजे जोरात बॅटिंग करा किंवा आक्रमक व्हा, फक्त काय करा की तुमचं हिट विकेट झाला नाही पाहिजे, म्हणजे स्वतःचीच स्वतःचं तुम्ही आऊट झालं नाही पाहिजे, म्हणजे असं कोणतंही विधान करू नका. परंतु त्या अधिवेशनामध्ये अमित शाह नेमकं असं काय बोलून गेले की संपूर्ण भारतीय जनता पक्षच महाराष्ट्रातला हा हिट विकेट झाल्याच्या अवस्थेत गेलाय आणि ते प्रकरण पुढे वाढत गेलं. त्याच्यावरती आपण फार काही चर्चा करणार नव्हत, कारण का त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. परंतु नेमकं विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला त्याचा काय फायदा होणार आहे किंवा महाविकास आघाडी तो मुद्दा कसा पुढे घेऊन जाणार आहे आणि नेमका भारतीय जनता पक्ष बचावात्मक पवित्र्यात कसा काय आलाय ह्याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये मनोवेध कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघत राहा मनोवेध. तुम्ही पाहिलं असेल की देवेंद्र फडणवीस हे खूप आक्रमकपणाने त्या सभेमध्ये बोलत होते आणि बोलता बोलता त्यांनी एक मुद्दा असा बोलले की मी ह्या जे विधान परिषदेच्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये 20 आमदार महाविकास आघाडीचे फोडले. वास्तविक पाहता देवेंद्र फडणवीस हे ह्यांना कोण सल्ला देत नाहीये किंवा काय, नेमकं देवेंद्र फडणवीस हे एक अशी प्रतिमा घेऊन आले होते 2014 ते 2019, एक चांगलं सुशासन देणारा मुख्यमंत्री, त्याच्यानंतर चांगलं प्रशासनाची जाण असलेला मुख्यमंत्री, आणि त्यांनी स्वतःला उद्धव ठाकरे यांना म्हणजे त्यांचं जी काही बदला घेण्याची भूमिका होती त्या बदला घेण्याच्या भूमिकेत त्यांनी स्वतःवरतीच देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या प्रतिमेचं एवढं हनन केलं स्वतःच की ते आजही बाहेर पडू शकत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर त्याची थोडंसं कुठेतरी जर प्रभाव कमी झाला असता की ज्या माणसाने मी दोन पक्ष फोडून सत्तेत आलो किंवा काय, लोकांना काय आवडलं नव्हतं. त्याचे परिणाम हे लोकसभेमध्ये दिसले सुद्धा. जे काही महत्वाचे फॅक्टर्स होते भारतीय जनता पक्षाच्या पराभवाचे आणि महाविकास आघाडीच्या विजयाचे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जे पक्षफोडी केलेली आहे, त्यांचे चिन्ह जे पळवले आहेत शिवसेना उद्धव ठाकरे यांचे आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचे, त्याचे परिणाम हे भारतीय जनता पक्षाला भोगावे लागले. आणि ते कुठेतरी लोकांच्या विस्मरणात जात असताना किंवा लोक असं म्हणतात की आता एकदा शिक्षा दिली ना बस झाली, आता पुढच्या वेळेस आपल्याला हे काय आता ह्या विषयावरती आपण मतदान करायचं नाही. ते करत असताना पुन्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मी 20 आमदार फोडले महाविकास आघाडीचे या विधान परिषदेत. लोकांना आवडत नाहीये हे सगळं. म्हणजे तुम्हाला जर हे असं राजकारण करायचं, तुम्हाला विधान परिषदेच्या निवडणुका जिंकण्यात काय मोठं कर्तृत्व आहे अशातला भाग नाही. लोकांमधनं निवडून येणं, लोकांच्या मधनं मतं मिळून निवडून येणं ह्याच्यात कर्तृत्व असतं. परंतु पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी ते 20 आमदार फोडले हे बोलून स्वतःचीच प्रतिमा आहे त्याला कुठेतरी असं नुकसान करून घेतलं असं माझं मत आहे. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की कार्यकर्त्यांना की तुम्ही आता खुलून म्हणजे एकदम आक्रमक व्हा. आणि त्यांनी एक नवचैतन्य लोकसभेच्या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती जे पन्ना प्रमुख आहे, शक्ती प्रमुख आहेत आणि वॉर रूम ते असं सगळं जे काय आहे ते सगळं निपचित पडलंय ना सध्या, म्हणजे मृतप्राय झालेली यंत्रणा आहे, त्याला जीव देण्यासाठी त्यांनी सांगितलं की तुम्ही आता आक्रमक व्हा आणि स्वतःच उत्तरं द्या. म्हणजे सोशल मीडियावरती वगैरे, म्हणजे खाली रस्त्यावरती भांडणं करायला सांगितलं अशाला भाग नाही, परंतु जे काही खोटं नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह जे बनवलं जात आहे त्याला तोंड द्या, त्याला उत्तरं द्या, अशा पद्धतीचं त्यांनी आक्रमक असा सल्ला दिला पदाधिकाऱ्यांना. आणि ते बोलत असतानाच असंही त्यांनी एक मोठा इशारा दिला की तुम्ही सेल्फ म्हणजे सेल्फ गोल म्हणतात किंवा सेल्फ विकेट देतात नाही का, जे मागे स्वतः स्टॅम्पला मारलं की आउट होतो खेळाडू, किंवा स्वतःच जो संघ असतो स्वतःच्याच गोल पोस्टमध्ये गोल करतो, त्याला सेल्फ गोल म्हणतात. म्हणजे स्वतःच स्वतःवरती नुकसान करून घेणं अशा अर्थाने ते बोलले की स्वतः ते आपलं नुकसान करून घेऊ नका असं काय करत असताना, तसाही सल्ला दिला. परंतु नेमका तो सल्ला देत असताना अमित शाह नेमकं काय बोलले ह्याच्यावरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. म्हणजे अमित शाह यांना नेमकं महाराष्ट्र सत्ता हवी आहे की नाही हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण का त्यांचं देवेंद्र फडणवीस यांची जी काही कुचंबणा आहे सगळ्यात मोठी जर कोण करत असेल तर मला वाटतं उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा हे अमित शाह सातत्याने करत असतात. अमित शाह यांनी त्या सभेमध्ये काय केलं की शरद पवार यांना भ्रष्टाचारियों का सरगना असं म्हटलं.
आणि उद्धव ठाकरे यांना ते काही औरंगजेब फॅन क्लब वगैरे म्हणजे ते हिंदू मुसलमान नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला एक. दुसरा, शरद पवार यांना त्या मॅटरमध्ये म्हणजे हिंदू मुसलमान न बसवता ते करप्ट आहेत, म्हणजे विकासाच्या संदर्भात ते बोलू शकत नाहीत शरद पवार, अशा पद्धतीची भूमिका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. औरंगजेब फॅन क्लब तितकंसं काही चाललं नाही, परंतु जे बुमरँग होऊन आलं ते अमित शाह यांचं वक्तव्य होतं की शरद पवार हे भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार आहेत म्हणून. आणि ते एवढं लागलं की जे राष्ट्रवादीचा दुसरा गट आहे अजितदादा पवार यांचे आमदार सुद्धा एकदम म्हणजे रडकुंडीला आले, म्हणजे की म्हणजे शरद पवार गटाच्या आमदारांना जेवढं वाईट नाही वाटलं तेवढं वाईट अजितदादा पवारांच्या गटाचे जे आमदार आहेत त्यांना वाटलं. म्हणजे शरद मोरे आहेत, अण्णा बनसोडे यांनी अक्षरशः टीव्हीवरून सांगितलं की हे चुकीचं आहे, असं बोललं नाही पाहिजे. कारण का मागे नरेंद्र मोदी यांनी असंच शरद पवार यांच्याविषयी एक वक्तव्य केलं होतं, भटकते आत्मा. भटकते आत्मा बोलल्यानंतर जी काय सहानुभूतीची लाट होती आधीच होती स्पीडमध्ये, त्याच्यात आणखीन तिला वेग दिला नरेंद्र मोदी यांनी. आणि आता ते लोक विसरलेत लोकसभेच्या नंतर. थोडंसं असं असतं नाही का, एखाद्या माणसाला शिक्षा दिल्यानंतर माणूस बोलतो की आता बास झाली शिक्षा, पण ते कुठे संपत नाही तोपर्यंत अमित शाह यांनी असं वक्तव्य केलं. बरं, ते वक्तव्य तिथे थांबलं असतं ना तर गोष्टी निराळी. मग त्याच्यावरती काय केलं, स्वतः अमित शाह यांनी देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना सल्ला दिला होता, परंतु ते अमित शाह यांनी का तो सल्ला ऐकल्याने स्वतःच हिट विकेट करून घेतली. त्याचे परिणाम असे झाले की पुढचा एक वक्तव्य आता जे बावनकुळे आहेत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्याला कसं काय टर्न दिला ते आपण बघूया आणि ते सुद्धा तुम्हाला ऐकायला पाहिजे. नेमके त्याचे राजकीय परिणाम करणार आहे ह्याच्यावरती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर शरद पवार यांना तसं जे काय म्हणाले भ्रष्टाचारियों के सरदार, म्हणजे ते बरंच मोठं वाक्य वापरलं त्यांनी, संस्थात्मक भ्रष्टाचार करण्यात शरद पवार हे सरदार आहेत. म्हणजे ते इंग्रजी बोलताना ते गुजराती धर्तीचं बोलतात, अमित शाह इन्स्टिट्यूशनल करप्शन के म्हणजे असं ते बोलले काहीतरी, आणि मग ते गुजराती टोनमध्ये हिंदी पण बोलले. तर ते त्याच्यानंतर शरद पवार हे सातत्याने कधी असं उत्तर वगैरे देत नाहीत. म्हणजे शरद पवारांचं एक सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, हे संयमाने वागणारी लोक आहेत तसं बघायला गेलं. पण शरद पवारांनी ह्यावेळेस मात्र म्हणजे डायरेक्ट हातच घातला अमित शाह यांना, आणि त्यांनी त्यांना म्हटलं की म्हणे सर्वोच्च न्यायालयाने ज्याला तडीपार केला होता असा माणूस गृहमंत्री आहे म्हणून. म्हणजे एक मोठं बघायला गेलं तर म्हणजे काय म्हणतात नाही का की मोठी चपराक होती ही अमित शाह यांना. म्हणजे हे पवारांकडनं अशा पद्धतीचं उत्तर कधी ते देत नाहीत, परंतु त्यांनी असं म्हटल्यानंतर खूप म्हणजे असा एक प्रकारचा सन्नाटा असा निर्माण झाला भारतीय जनता पक्षामध्ये. कारण की हे मागे विसरलेले लोक असतात, म्हणजे हे तडीपार झाले होते का, मग हे तडीपार का झाले होते, हे नवीन जी पिढी असते ती विचारते ना की मग काय हे प्रकरण आहे, कारण का लोकांना हल्ली ते एवढं लक्षात राहत नाही, नवीन प्रकरण असतात ना लक्षात राहतात. मग ते म्हणाले की अरे ते म्हणजे गुजरातमध्ये एक प्रकरण झालं होतं, गृहमंत्री होते ते, त्यांचा खून झाला होता, मग ते असं तसं ते सगळं पुन्हा उजाळा येतो ना विषयाला. आणि बरं ते इथेच थांबलं असतं गोष्टी नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टीला पुन्हा एकदा हवा देण्याचा प्रयत्न प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. त्यांनी म्हटलं की सूर्याला दिवा दाखवण्यासारखा हा प्रकार आहे. म्हणजे जे शरद पवार जे म्हणाले की हे तडीपार आहेत म्हणून तडीपार झाले होते, तर त्याच्यावरती बरं ह्याच्यानंतर पण शरद पवारांचं असं राजकारण नाहीये की असं कोण काय बोललं तर त्याला उत्तर द्या वगैरे. पुन्हा शरद पवार ह्यावेळेस आक्रमक झाले आणि त्यांनी असं म्हटलं की हो तो दिवा आम्ही पाहिलाय म्हणे महाराष्ट्रातल्या तुरुंगात. म्हणजे अमित शाह हे म्हणजे असं सूर्यासारखे तेजस्वी आहेत आणि हे दिवा दाखवतात त्यांना असं म्हणायचं होतं. पण शरद पवारांनी ते असं त्याला एक टर्न दिला आणि त्यांना म्हटलं की हे अमित शाह हे महाराष्ट्रातल्या तुरुंगात होते, ते होते कारण का ज्यावेळेस ते प्रकरण झालं होतं तर या महाराष्ट्रातल्या उच्च न्यायालयाकडे हे प्रकरण त्यांचं ते होतं, ते सोपवलं होतं आणि इथल्या तुरुंगात ते होते. तर हे पुन्हा ती एक नवीन आठवण दिली. म्हणजे काही खूप असे जागरूक नागरिक असतात त्यांना पण लक्षात नव्हतं की इथल्या तुरुंगात अमित शाह होते म्हणून. तर हे खूप मोठ्या प्रमाणात हे बुमरँग झालं म्हणजे हे प्रकरण. आणि ह्याला एक छोटंसं असं एक हे आहे, काय म्हणतात त्याला, एक छोटासा असा अँगल आहे की जो आता पुढे जाऊन मोठा होऊ शकतो. म्हणजे ह्याला एक प्रकारचं जे वळण लागणार आहे ते असं आहे की पुन्हा एकदा लोकांना ते आठवण व्हायला लागले की अमित शहानी हे पक्ष फोडले महाराष्ट्रातले, शिवसेना आणि राष्ट्रवादी जे महाराष्ट्रातले जडणघडण झालेले पक्ष होते, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे ज्येष्ठ आपल्या महाराष्ट्राचं ते एक प्रकारचं त्यांना खूप मान सन्मान आहे बाळासाहेब ठाकरे यांना. तसं शरद पवार यांच्याविषयी पण एक खूप आत्मीयता आणि आपुलकी लोकांमध्ये आहे, लोकसभेत आणखीन ती वाढली. तर अशा व्यक्तीवरती अशा पद्धतीने ज्यावेळेस हल्ला झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी जे प्रत्युत्तर दिलं आणि मग अमित शाह हे का असं बोलू शकतात का शरद पवारांविषयी, हे कुठेतरी लोकांच्या मनामध्ये निर्माण झालं आणि त्याचे परिणाम आता येत्या विधानसभेत तुम्हाला दिसतील. विधानसभेत हा प्रकरण वाढत जाणार आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्र विरुद्ध गुजरात असं एक त्याला वळण येणार आहे. हे गुजरातचे नेते आहेत ते सातत्याने महाराष्ट्राला एक प्रकारचं ओरबाडतायत, अदानी अंबानी सुद्धा ओरबाडतायत आणि ह्यांना साथ देतात आणि आपले जे नेते उभे राहत आहेत, जे शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, आणि ह्यांच्या विरोधात हे अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या अस्मितेला हे नख लावतायत. अशा पद्धतीचं चित्र निर्माण होण्याची शक्यता आहे येत्या विधानसभा निवडणुकीत, कारण का 30-40 दिवसच राहिलेत अधिसूचना या निघाला. तर अशा परिस्थितीत हे टाळता आलं असतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जो सल्ला दिला होता की हिट विकेट करून घेऊ नका, त्या सल्ल्याच्या विरोधातलं जे काही वातावरण आता तयार झालंय त्यातनं बाहेर पडणं मुश्किल आहे. कारण का तर त्याचा प्रभाव एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत आणि जे अजित पवार आहेत यांच्यावरती सुद्धा होतो. कारण का की त्यांना काही भूमिकाच घेता येत नाही. मग भूमिका घेतली नाही की लोक म्हणतात पाहिलं हे मूग गिळून गप्प बसलेत, हे कारण का हे त्यांची गुलामगिरी स्वीकारून बसलेत. अशा पद्धतीचं एक वंदता तयार होते समाजामध्ये. त्याच्यामुळे ते जे आहेत म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे तो सुद्धा अडचणीत येतो, त्याचे कार्यकर्ते अडचणीत येतात, त्यांना भूमिका मांडणं कठीण होऊन जातं. अशा परिस्थितीमध्ये नेमकं या तोंड देण्याला काय करावं आणि कुठलं नॅरेटिव्ह सेट करावं ह्याच्यामध्ये भाजप गोंधळलेला असतानाच एक नवीन प्रकरण येऊन अंगावरती पडलेलं आहे. तर मला असं ह्याच्यातनं असं जाणवतंय की देवेंद्र फडणवीस ह्यांच्यावरती अमित शाह हे तितकेसे काही खुश नाहीयेत. त्यांना जे उपमुख्यमंत्री त्यांनी नड्डा यांना सांगितलं की यांना सांगा तुम्ही उपमुख्यमंत्री टीव्हीवरून सांगितलं, आणि मधल्या ज्या काही घडामोडी आहेत म्हणजे सीट वाटप असेल किंवा आता त्यांनी ज्या पंकजा मुंडे यांना आतमध्ये आणलेलं आहे, त्याच्यानंतर विनोद तावडे यांची इन्व्हॉल्वमेंट केलेली आहे संपूर्ण एकूणच राज्याच्या राजकारणामध्ये. म्हणजे देवेंद्र फडणवीस जरी समोर दिसत असले तरी निर्णय मागच्या मागे काही लोक वेगळे पण घेत आहेत आणि त्याचे जे काही दुष्परिणाम असतात ते देवेंद्र फडणवीस यांना घ्यावे लागतात. कारण का ते नेतृत्वाचा फेस जो आहे म्हणजे चेहरा आहे राज्याच्या, तो देवेंद्र फडणवीस आहेत आणि मागे घडामोडी घडवण्यात ते अमित शहापासून विनोद तावडे, पंकजा मुंडे हे सगळे एकत्रपणे निर्णय घेतात आणि त्याचा परिणाम मात्र जर काही झालं तर देवेंद्र फडणवीस यांना ते सहन करावे लागतात, कारण का ते नेतृत्व आहे ह्या राज्याचं. तर अशा एका कोंडीमध्ये देवेंद्र फडणवीस अडकलेले आहेत आणि येत्या विधानसभेच्या तिकीट वाटकामध्ये पण असंच काहीतरी आपल्या लक्षात येईल की त्यांचा काय संपूर्ण असा वर्चस्व राहील असं दिसत नाहीये. आणि त्याचे परिणाम जर काय झाले म्हणजे राज्यात पुन्हा लोकसभेप्रमाणे अपयश आलं तर राज्यातनं देवेंद्र फडणवीस यांचं जे नेतृत्व आहे त्याला नक्कीच घरघर लागेल आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये त्यांना इकडनं हलवलं जाईल. आणि ते मला असं वाटतं की हा एक त्या योजनेचाच भाग आहे. हे केंद्राच्या लक्षात आलं की केंद्राचं जे बजेट आहे त्यातनं पण लक्षात आलं की त्यांना आता काय जाणवलेलं आहे की राज्यात काय भारतीय जनता पक्ष आणि हे जे काय आहेत बरोबर घेतलेले लोक यांची सत्ता येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी पण असं तितकंसं बजेटमध्ये सुद्धा काही मोठा असा दिलासा देण्याचा प्रयत्न नाही केला. म्हणजे ही लढाई त्यांनी सोडली अशातला एकूणच अंदाज काढायला काही हरकत नाही. पण त्याचा परिणाम राजकीय नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातील आणि त्याची जी काही जबाबदारी ती त्यांच्यावर लादली जाईल असं एकूणच चित्र आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच बघत राहू की ह्याचे परिणाम आणि पडसाद हे कसे उमटतात आणि गुजरात विरुद्ध महाराष्ट्र, गुजराती विरुद्ध मराठी आणि हे जे काही हे परसेप्शन आहे आणि हे जे नेरेटिव्ह हे कसं पुढे जातं हे आपण नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये बघूया. धन्यवाद.